आता ज्या बहिणींचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे त्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये खात्यात यायला सुरुवात.
एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत, पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही. आधार सीडिंग तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे.
ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक आधार सीडिंग राहिलं असेल त्यांना देखील पैसे मिळतील.
आधार कार्ड लिंक असेल तर एकवीसशे रुपये मिळणार. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारने पाच निर्णय घेतलेत. आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारीच्या हप्त्याबरोबर दोन हजार रुपये आणि एक साडी देखील मिळणार आहे. ज्या बहिणींचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे त्यांना एकवीसशे रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी चौदा जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे हे पैसे बारा मुख्य बँकेत येण्यास सुरुवात झालेली आहे.
आज संध्याकाळी आठ वाजून सात मिनिटांनी डीबीटी गव्हर्नमेंट द्वारे तीन हजार रुपये आलेले आहे. माझं अकाउंट स्टेट बँकेत आहे नाशिकमधून.
याबरोबर बहिणींना होळीनिमित्त दोन हजार रुपये आणि एक साडी देखील मिळणार आहे. दोन हजार रुपये आणि साडीच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते पुढे सांगण्यात येईल. आठवा हप्ता आत्ता सुरू झालेला आहे. स्वतः आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी स्वतः लाडकी बहीण योजनेचं बटन सकाळीच दाबलेलं आहे.
तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे.
शिंदे साहेबांनी बटन दाबलं आणि इकडे चौदा जिल्ह्यात पैसे सुरू झाले. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कोणत्या चौदा जिल्ह्यात आज वाटप आहे आणि कोणत्या बारा मुख्य बँका निवडलेल्या आहेत ज्यात तुमचं खातं आहे की नाही ते पाहून घ्या, कारण की काल काही बहिणींना तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, अत्यंत जबरदस्त खुशखबर आतापर्यंत तुम्हाला कोणीच सांगितली नसेल, जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगत आहोत. लाडक्या बहिणींनो, तुमचं जर आधार कार्ड बँकेशी लिंक असेल तर तुमच्या खात्यात आठवा हप्ता लगेच जमा होणार आहे. याबरोबर आठव्या हप्त्यासोबत होळीनिमित्त दोन हजार रुपये आणि एक साडी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता हे दोन हजार आणि साडी सर्व बहिणींना मिळणार नाही, याची यादी थोडीशी वेगळी आहे. त्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल ते व्हिडिओमध्ये तीस सेकंदात सांगितलं जाणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय नेमकं काय आहे, यासाठी काय पात्रता आवश्यक आहे आणि कोणती कागदपत्र लागतील ते देखील सांगणार आहेत. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत काल तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व निर्णय सविस्तर जाणून घ्या. दोन आनंदाचे निर्णय आहेत तर एक थोडासा टेन्शन देणारा निर्णय आहे. पहिला निर्णय ज्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी पस्तीसशे कोटी बँकांना वर्ग करण्यात आले. अजितदादांनी चेक लिहून दिलेला आहे.
पस्तीसशे कोटीचा चेक बारा बँकांना देण्यात आला. हप्ता कोणत्याही क्षणी खात्यात येणार. वेळापत्रक तयार, चौदा जिल्ह्यात हप्ता सुरू, पण हा हप्ता फक्त पात्र बहिणींनाच मिळणार आहे. आठव्या हप्त्यासाठी नवे नियम सुरू झालेले आहेत. ज्या माता भगिनी हे चार नियम पाळतील त्यांनाच आठवा हप्ता मिळेल, अन्यथा हा हप्ता मिळणार नाही. याबरोबर लाडक्या बहिणीला आता ई के वाय सी करावं लागणार आहे. पुन्हा एकदा नवीन ई के वाय सी करावं लागणार. चार कागदपत्र माता भगिनींना बँकेत जाऊन जमा करावे लागणार आहेत. ज्या बहिणी ही कागदपत्रे देणार नाही, जे या बहिणी जी ही के वाय सी करणार नाही त्यांना आठवा हप्ता किंवा पुढचे कोणतेच हप्ते मिळणार नाही. मग ही नवी ई के वाय सी काय आहे, कोणते कागदपत्र आठव्या हप्त्यासाठी लागणार आहे, याची संपूर्ण सविस्तर यादी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा तुम्हाला आठवा सोडा, नववा, दहावा किंवा मागचे हप्ते देखील मिळणार नाही. छत्तीस जिल्ह्यांची यादी राज्य प्रशासनाकडून आलेली आहे. बारा मुख्य बँकांमध्ये सर्वात आधी पैसे येत आहे. पोस्टात खाता असेल तर तुमच्यासाठी एक थोडीशी अर्जंट सूचना आहे. आज कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये पैसे आलेत, कोणत्या बारा बँकांमध्ये पैसे सर्वात आधी येणार आहे, पुढे तुम्हाला हे सांगणारच आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत आहे का, आजच्या यादीमध्ये तुमच्या बँकेचं नाव आहे का, लगेच पाहून घ्या. त्याआधी तुम्हाला केवायसी कशी करायची आहे, नवीन केवायसीचे आदेश देण्यात आले. हा तीन क्रमांकाचा निर्णय बहिणींचं टेन्शन वाढवू लागणार आहे. आता माता भगिनीला केवायसी करावं लागणार, बँकेमध्ये चार कागदपत्र सादर करावं लागणार. अपात्र बहिणींचा जो आकडा आहे तो समोर आलेला आहे. कालपर्यंत साडेपाच लाख बहिणी अपात्र झाल्या होत्या. या बहिणींची संख्या पंधरा लाख होऊ शकते. पण त्यातच केवायसी जर केली नाही तर तुम्ही पात्र असूनही अपात्रच्या यादीत जाऊ शकता. ही केवायसी नेमकं काय आहे हे तुम्हाला जाणून घ्यावं लागणार. फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी नवे नियम जाहीर करण्यात आले, त्याची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हे नियम जर पाळले नाही तर आठवा हप्ता जमा होणार नाही, शंभर टक्के हप्ता मिळणार नाही जर तुम्ही हे नियम पाळले नाही तर. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केल्यापासून योजना खूप फेमस झाली, त्यामुळे या योजनेत रोज काही ना काही अपडेट येत असतात, रोज सरकार निर्णय घेत असतं. आजचे तीन मुख्य निर्णय आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. केवायसी संदर्भात सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. कोणत्या चौदा जिल्ह्यात आणि बारा बँकेत पैसे येत आहे याची यादी पुढे सांगणारच आहे. पण दोन हजार रुपये आणि साडी मिळणार त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा फक्त तुम्हाला दीड हजार रुपये येतील आणि बाकीच्या महिलांना दोन हजार रुपयांनी साडी देखील मिळेल, तुम्हाला मिळणार नाही, मग तुम्ही रडत बसाल. तर त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. बघा केवायसी, केवायसीच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आली आहे, ती देखील आपण समजून घेतोय. पूर्वी कसं व्हायचं, केवायसी कोणाला करावं लागायची की ज्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक नसायचं, ज्यांना हप्ता जमा होत नसायचा, तर त्या माता भगिनीला केवायसी करावं लागायची. पण आता पुन्हा एक नवीन सर्वांना केवायसी करावं लागणार. आता ही केवायसी म्हणजे काय की एक प्रकारचे कागदपत्र तुम्हाला बँकेत जमा करावे लागतील, तुमची एक वेगळी प-, पडताळणी होणार आहे. आता तुम्हाला एकदम सिंपल गावरान भाषेत तुम्हाला सांगणार आहेत, अपडेट भरपूर आहे पण त्यातल्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येतोय सिंपल गावरान भाषेमध्ये. पहा, आता लाडक्या बहिणींना जो आठवा हप्ता मिळणार आहे तो सुरू झालाय, पण तो ही कागदपत्र जमा केल्याशिवाय मिळणार नाही.
ज्या बहिणींना साडी मिळवायची, ज्या बहिणींना दोन हजार रुपये अतिरिक्त मिळवायचे त्यांनी काय करायला पाहिजे ते सांगणार आहे. आता टेन्शन घेऊ नका, सर्व माहिती जे जे नवीन निर्णय आलेत त्या संदर्भातला व्हिडिओ आपण घेऊन आलो. आता समजून घेऊयात, लक्षपूर्वक समजून घेऊयात की ज्या बहिणी निकषात बसत नाही, ज्या बहिणी अटीत बसत नाही त्यांना वगळण्याचं काम सुरू केलंय. सरकारने कठोर पावलं उचललेले आहेत. ज्या माता भगिनी खरोखर अपात्र आहे, ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे, उत्पन्न जास्त आहे, आयकरदाता आहे, सरकारी नोकरी आहेत, सगळं या गोष्टीचे नियम तुम्हाला आम्ही प्रत्येक वेळा सांगितले आहे, तर त्या नियमानुसार बहिणी आता बाहेर निघत आहे. कठोर पावलं सरकारकडून उचलले जात आहे. तर त्याच अनुषंगाने आता एक वेगळ्या प्रकारची केवायसी करावं लागणार. ही केवायसी केली तरच हप्ते मिळतील, अन्यथा पुढचे हप्ते मिळणार नाही. ही केवायसी नेमकं काय आहे आता सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूयात आणि त्यानंतर कोणत्या चौदा जिल्ह्यात पैसे आले, कोणत्या माता भगिनीला एकवीसशे येणार, कोणत्या मा आता दोन हजार रुपये साडी मिळवण्यासाठी काय करायचं हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. लाडक्या बहिणींसाठी नवा नियम लागू झाला. आता हे कागदपत्र जमा कराल तरच येतील पैसे. राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोवर्षात महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली होती, पण अनेक अपात्र बहिणींनी त्याचा लाभ घेतला. त्यामुळे आता योजनेच्या नियमावलीमध्ये थोडासा बदल करण्यात आला आहे. आता ही केवायसी किंवा ही प्रक्रिया ही पडताळणी केल्याशिवाय लाभार्थ्यांना कुठलेही हप्ते मिळणार नाही. आता ही एक केवायसी किंवा ही तपासणी काय आहे तर त्यामध्ये एक सत्यता पडताळून घेतली जाणार आहे. यामध्ये ज्या प्रत्येक महिला प्रत्येक वर्षी ही केवायसी करावी लागणार आहेत. यामध्ये ज्या महिला अपात्र आहेत तर त्या अपात्र महिला बाहेर निघणार आहेत. तर काय केलं जाणार आहे पहा, ही जी केवायसी आहे तर ही केवायसी तपासण्यासाठी आता महिला हे जिवंत आहेत का, म्हणजे ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहेत तर त्या हयात आहेत का, त्या जिवंत आहेत का याची तपासणी केली जाणार आहे, ज्यामार्फत हयातीचा दाखला तुमच्याकडून मागवला जाणार. दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणींचा इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासलं जाणार. आय टीची करडी नजर, इन्कम टॅक्स रेकॉर्ड जे आहे म्हणजे ज्या लाडक्या बहिणी जॉब करतात आणि ज्या इन्कम टॅक्स भरतात तर त्या टॅक्स आयकर विभागाकडून त्यांचे रेकॉर्ड मागवले जातील, अहवाल मागवले जातील आणि ज्या बहिणींचं नाव आयकर विभाग भरणाऱ्या याच्यामध्ये येईल तर त्या बहिणी सरसकट बाहेर काढल्या जातील. पुढची गोष्ट, लाभार्थी महिलांची पात्रता तपासण्यासाठी आता आयकर जशी परिवहन विभाग आर टी ओ विभागाची मदत घेतली चारचाकी वाहनासाठी, तशीच आयकर विभागाची मदत घेतली जाणार. आणि उत्पन्न जे आहे, जे उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला जे आहे तुमचं हे मागवलं जाणार, उत्पन्नाचा दाखला मागवला जाणार, जिल्हा स्तरावरून फेर तपासणी करण्यात येणार. म्हणजेच ही एक प्रकारची ई केवायसी होणार, ज्यामध्ये तुम्ही हयात आहेत का, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे का, आणि तुमचं जे तुमच्याकडे एक चारचाकी गाडी आहे का, आणि तुम्ही जिवंत आहात का. तर या प्रकारच्या चार प्रकारची ई केवायसी दरवर्षी होणार. यावर्षी ती केवायसी एक जुलै ते एक एक जून ते एक जुलै दरम्यान, एक जून पासून एक जुलै दरम्यान होणार आहे आणि इथून पुढे दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ही ही केवायसी होणार आहे. तुर्तास तरी ही केवायसी होणार नाही, पण तोपर्यंत आता जे आहे आठव्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आठव्या हप्त्याचं वाटप चौदा जिल्ह्यात आणि बारा बँकेत सुरू आहे.
त्या आता साधारणपणे छत्तीस जिल्ह्यांची यादी जी आहे तयार होत आहे. महत्त्वाचे जिल्हे ज्यामध्ये जर आपण बघितलं तर सहा विभाग आहे, ज्यामध्ये नागपूर विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग असेल, त्याचबरोबर मराठवाडा आहे, विदर्भ आहे. तर याच्यामधून दोन दोन तीन तीन जिल्ह्यांची निवड केली जाते, ज्या जिल्ह्यांची लोकसंख्या कमी असते, जिथे सगळ्यात आधी पैसे येतात, ज्या जिल्ह्यातील प्रॉब्लेम कमी आहे. आता भरपूर जिल्ह्यामधून जे आहे चारचाकी वाहनामुळे अपात्र बहिणी निघत आहे. पुण्यात एकाहत्तर हजार महिला निघाल्या, त्यात वर्ध्यामध्ये तीन हजार बहिणी निघाल्या, त्याचबरोबर इकडे लातूरमध्ये वीस पंचवीस हजार बहिणी निघाल्या. तर असे चारचाकी वाहनामुळे हळूहळू बहिणी बाहेर निघत आहे, पण ज्यांचं क्लिअर आहे त्यांना हप्ता वाटप सुरू आहे. आता दोन हजार आणि एक साडी कोणाला कोणाला मिळणार, आता लक्षपूर्वक ऐका. एक योजना सुरू केली होती केंद्र सरकारने, पी एम किसान सन्मान निधी योजना. तर ज्या माता भगिनींच्या नावावर शेत जमीन आहे, ज्या माता भगिनी शेतकरी आहेत, तर त्यांच्या नावावर पी एम किसान निधीचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे जो चोवीस तारखेला जमा होणार आहे. चोवीस तारखेला हे दोन हजार रुपये येणार आहे. तर ज्या माता भगिनींच्या नावावर शेत जमीन आहे तर त्यांनी पी एम किसान सन्मान निधीची योजनेचा जर फॉर्म भरला तर त्यांना हे दोन हजार रुपये लगेच मिळू शकतात. याचे अठरा हप्ते झालेले आहेत, एकोणीसावा हप्ता आता चोवीस तारखेला येणार आहे. तुम्हाला हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं किंवा फॉर्म भरण्यासाठी काय करायचं, तुम्हाला डाऊट असेल तर कमेंट करा, आम्ही त्यावरही माहिती देऊ. पुढचा जो अपडेट आहे साडीच्या संदर्भात, तर आता एक रेशन कार्ड एक साडी योजना सुरू झाली आहे. अंत्योदय रेशन कार्ड ज्यांचा आहे तर अशा चोवीस लाख कुटुंबांना, राज्यातील चोवीस लाख कुटुंबांना दरवर्षी एक साडी देण्याचा निर्णय झालेला आहे. जे सावकारे साहेब आहे वस्त्रोद्योग मंत्री यांच्या अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील भुसावळमध्ये हे साडी वाटप सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला देखील ही साडी मिळवायची असेल तर तुम्हाला रेशन दुकानामध्ये जाऊन के वाय सी करावं लागेल. फोर जी ई पॉस मशीनवर सगळे सदस्य तुमच्या घरातले जाऊन त्यांचे बोटांचे ठसे देऊन त्यांची के वाय सी करून घ्यावी लागेल आणि त्यानंतर हे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. आता ही के वाय सी झाल्यानंतर जर तुमचं अंत्योदय रेशन कार्ड असेल तर तुम्हाला रेशन कार्ड दुकानामध्येच त्या ठिकाणी हे पैसे मिळून जातात. एक प्रकारे ही साडी दिली जाते. ही साडी साधारणपणे साडेतीनशे ते चारशे रुपयाची साडी असते. ही साडीच मिळते, पैसे नाही मिळणार, साडी मिळणार आहे आणि साडी ती देखील मिळणार आहे. सोबत जे जे आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत तर तिथे प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये रेशन कार्डवर त्या ठिकाणी मिळणार आहे. तर हे पैसे आणि साडी तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते. याविषयी जर काही शंका असेल तर नक्की कमेंट करा. आठवा हप्ता देखील आता सुरू झालेला आहे. आता तुम्हाला मेसेज आला का नाही, तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे, नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.